Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीला विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की महाराष्ट्राबद्दल माहिती, म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की राजधानी कुठले, राष्ट्रभाषा कुठले, एकूण जिल्हे कुठे, तर एकूण तालुके किती, अशा प्रकारे भरपूर आपण बघणार आहे. पूर्ण टोटल महाराष्ट्रामध्ये काय काय आपण महाराष्ट्राबद्दल माहिती बघूया. तर भरतीला हमखास 1-2 मार्कासाठी फिक्स विचारले जातात मित्रांनो. तर महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे मित्रांनो. तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे आणि एकूण जिल्हे 36 जिल्हे आहेत. तर एकूण तालुके 355 तालुके आहेत. तर मुंबई उपनगरमधील अंधेरी, बोरिवली, कुर्ला ही फक्त शासकीय कामासाठी केलेली 3 तालुके मिळून टोटल 358 झाले. म्हणजे एकूण तालुके 355 आहेत. मुंबईमधील उपनगरमधील अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला ही फक्त शासकीय कामासाठी केलेली 3 तालुके आहेत मित्रांनो, असं मिळून 358 आहेत. ओके, तर पुढचं बघूया. तर ग्रामपंचायत 28,813 आहेत, पंचायत समित्या 355 आहेत, एकूण जिल्हा परिषद 34 आहेत, आमदार विधानसभा 288 आहेत, आमदार विधान परिषद 78 आहेत. ओके, हे पण एक्झामला विचारले जातात मित्रांनो. व्हिडिओ स्टॉप करून पण तुम्ही बघू शकता. तर महाराष्ट्र लोकसभा सदस्य 48 आहेत, समुद्र किनारा 720 आहे महाराष्ट्राला लाभलेला. तर नगरपालिका 226 आहेत, महानगरपालिका 27 आहेत. 27वी जी महानगरपालिका ना पनवेलमध्ये ती 1 ऑक्टोबर 2016ला स्थापन झालेलं आहे त्याचं. ओके, तर टोटल महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये 27 आहेत. तर महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या कुठल्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग, 8.5 लाख लोकसंख्या मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या जिल्हा कुठला विचारलं तर सिंधुदुर्ग आहे. तर 8.5 लाख लोकसंख्या सिंधुदुर्गामध्ये. पुढचं येतोय, तर महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगले असलेला जिल्हा तर गडचिरोली. महाराष्ट्रातील कमी जंगल असलेला जिल्हा बीड. महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासी असलेला जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्रातील अधिक तलावांचा जिल्हा तर गोंदिया. ओके, तर मित्रांनो, कसं मी थोडं फास्ट सांगत असतो, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पूर्ण बघू शकता. एकदा दोनदा रीड केल्यानं संपलं, आपल्याला डोक्यात राहून जातं. तर हमखास फिक्स विचारले जातात मित्रांनो 1-2 या मार्कासाठी महाराष्ट्राबद्दल पोलीस भरतीला आणि कुठल्याही परीक्षा असू द्या, त्या परीक्षेला पण विचारले जातात महाराष्ट्राबद्दल. तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कुठला आहे? तर अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई, त्याचा मीटर आहे 1646 मीटर आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी आहे. ओके, तर महाराष्ट्रातील उंच शिखर कुठलं तर कळसुबाई मित्रांनो, याची उंची 1646 आहे मीटर. ओके, तर पुढचं आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कुठले? तर गंगापूर नदीवर आहे. ओके. महाराष्ट्रात सर्वात जास्त समुद्र किनारा रत्नागिरीला आहे मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वात जास्त समुद्र किनारा रत्नागिरीला आहे. पुढचा प्रश्न, तर महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा तर नागपूर मित्रांनो, ऑक्टोबर 2016ला घोषित केलेला आहे. तर डिजिटल जिल्हा. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला जे पण सांगितलेलं ना पूर्णतः अपडेट हे नोव्हेंबर 2016पर्यंतचं आहे मित्रांनो. याच्यात काही चेंजेस पण होऊ शकतात. तर पूर्ण अपडेट नोव्हेंबर 2000 पर्यंतचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my.